श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज आठ फेब्रुवारी नामस्मरणापरते दुसरे हित नाही एक ग्रहस्थ मला भेटले आणि ते म्हणाले मला देव पाहावासा वाटतोय तुम्ही पाहिलं आहे का मी म्हटले पाहिलं आहे त्याने विचारले तो मला दिसेल का मी म्हटले दिसेल पण या डोळ्याने दिसणार नाही देवाला पाहण्याची दृष्टी वेगळी आहे आज आमची विषयाची दृष्टी आहे ती भगवंताची नाही आपल्याला भगवंत पाहायचा असेल तर त्याला एकच उपाय भगवंताच्या नामात राहावे नामाशिवाय दुसरा मार्गच नाही सगळ्यांना माझे सांगणे आहे हे ऐकणे अत्यंत जरूर आहे बरे ऐकणे कशासाठी तर मी बरोबर मार्गाने जातो आहे की नाही ते करण्यासाठी पण नुसते ऐकून चालणार नाही ऐकून कृती केली तरच साथ येईल ती तुम्ही करा आचरणात आणलेले तेवढेच कामाला येईल सगळ्यांनी नामस्मरण करा नामस्मरणासारखा कल्याणाचा दुसरा मार्ग नाही जे सहज आपल्या उपाधीरहित आहे जे कुणावर सुद्धा अवलंबून नाही असे जर काही असेल तर ते फक्त भगवंताचे आहे तेव्हा शुद्धतेने शुद्ध, शुद्ध आचरणाने जो ते घेईल त्याचे राम खरेच कल्याण करील आपल्या गुरुने जे सांगितले आहे ते सत्य मानावे या मार्गाने शंभर पावले गेलात तर खजिना सापडे असे गुरुने सांगितले तर दुसऱ्या मार्गाने दोनशे पावले जरी गेला तरी त्याचा काय उपयोग मला सगून साक्षात्कार व्हावा असे म्हणतो पण प्रत्यक्ष बोलणारा चालणारा सद्गुरु पाहून समाधान होत नाही तर परमात्म्याचे दर्शन करून देऊन काय उपयोग आंबा हवा असेल तर कोय पेरल्याशिवाय कुठला मिळणार सद्गुरुने जे सांगितले त्यावर ते माझे काही हित आहे हे ये मनातच येऊ नये आपण खरोखर कर सर्व स्वी त्याची व्हावी नामस्मरणापुरता नामस्मरणावर ते दुसरे हित नाही माझ्या नामाने घरात आजारी पडलेला म्हणजे त्या नामाचा विषयाकडे उपयोग नाही का केला बरे झाल्यावर ज्याप्रमाणे आम्ही बाटलीतले औषध टाकून देतो त्याप्रमाणे गरज संपली की आम्ही देवाला विसरतो अमुक एक घडावे असे जिथे वाटते तिथे साधना कमतरता आली एका सद्गुरु वचनावर विश्वास ठेवला म्हणजे सुखदुःखाच्या गोष्टीचा मनावर परिणाम होत नाही मोठा अधिकारी झाला तरी पुराबाळांबरोबर खेळताना ज्याप्रमाणे तो त्यांच्यासारखा होतो त्याप्रमाणे व्यवहारात वागावे आपण निर्लप्तेने वागावे खेळात ज्याप्रमाणे आपण चुकू देत नाही त्याचप्रमाणे प्रपंचात करावे प्रपंचा सहवास वरवरचा असावा त्याचा वास आत नसावा आता फक्त भगवंताचा वास असावा आजचे बोधवचन गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास येथे प्रपंचा सुटला फास हाच परमार्थाचा मार्ग आहे खासो जय जय रघुवीर समर्थ